नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावामध्ये चढ उतार होताना आपल्याला दिसत आहेत. तर संपूर्ण बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि हे भाव कालचे म्हणजेच 23 जूनचे आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावाची स्थिती कशी आहे. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, जात आहे लोकल कांदा. आवक आलेली आहे 12,965 क्विंटलची. किमान दर आहे 800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1900 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.